Kiran, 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 Kiran,
अव कुण्या गावची होती जत्रा, जत्रेत होता फड कुस्त्याचा.
असं होय.
कुस्तीत उतरला राजा माझा ग, राजा माझा ग राजा.
अरे वारा पट्ट्या.
टांग मारून चितपट केला जोडीदाराला, जोडीदाराला, जोडीदाराला.
अरे अरे गबरू.
अगं अगं बघा.
अगं पण आता काय बघा.
हे पैलवान आला ग, पैलवान आला, पैलवान आला ग, पैलवान आला. माझीच नजर लागल त्याला, माझीच नजर लागल त्याला. पैलवान आला ग, पैलवान आला, पैलवान. सोन्याचा बिल्ला, चांदीची गदा अन सोन्याचा बिल्ला, गळ्यात फुलांच्या माळा. हे पैलवान आला ग, पैलवान आला, पैलवान आला ग, पैलवान आला.
Kiran, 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 Kiran.
गडी मी हेरलाय थट्टा कट्टा, हसन केलाय नट्टा फट्टा.
चांगलं केलं की. अरे वा वा.
गडी मी हेरलाय थट्टा कट्टा, हसन केलाय नट्टा फट्टा. मोर कशी जाऊ काय मी बोलू, मोर कशी जाऊ काय मी बोलू, देवाला साकड घाला. हे पैलवान आला ग, पैलवान आला, पैलवान आला ग, पैलवान आला.
तुम्हा सगळ्या नागरिकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. राजेश ठोंबरे यांचा सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री अशोक तात्या देवकर यांच्या हस्ते होईल. एकदा ग्रामसेवक आपल्या सातारा
मध्ये एखादा तरी ध्रुवासारखा असावा, प्रत्येक फुलाचा गंध हा निशिगंधाप्रमाणे मंद असावा. आपल्या जीवनातील प्रवास कितीही संकटाने भरलेला असो, सोबत आपल्याला kiran bhagat स्पोर्ट फाउंडेशनचा आधार असावा असं कायमस्वरूपी वाटतं.
माझ्या क्षमतेपेक्षा मला चांगली नोकरी मिळेल. फक्त इच्छाशक्ती, सातत्य, चिकाटी, will power जोरात पाहिजे, काय पण होते.
सर्व ग्रामस्थ आणि यशवंत विद्यार्थी आणि भविष्यात जाऊन तुम्ही सगळे यशवंत होणारे विद्यार्थी, सर्वांना माझा नमस्कार. मी कोमल अंकुश सावंत, मी मार्डीची आहे. ॲक्च्युली मोही मार्डी काही वेगळं नाही आहे. पहिलं मोहीचं नाव घेतलं जातं. आम्ही बाहेर गेलो तरी ओळख करताना आम्ही मोही मार्डीचं हे सांगावं लागतं आम्हाला.
Kiran Bhagat स्पोर्ट फाउंडेशन आणि त्या स्पोर्ट फाउंडेशन आपल्याला नेहमी सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील नामवंत विद्यार्थ्यांचा कायम सत्कार करण्यासाठी एक पाऊल पुढे, मोही व पंचक्रोशीतील खेळाडूंसाठी एक पाऊल पुढे असणारे पैलवान kiran bhagat स्पोर्ट फाउंडेशन या फाउंडेशनसाठी एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या. तर कार्यक्रमाचा शेवटचा भाग म्हणजे आपल्याला आभार प्रदर्शन स्वतः उपमहाराष्ट्र केसरी पैलवान kiran bhagat हे आपल्या समोर आभार प्रदर्शन करत आहेत.
सर्वात पहिले तर सर्वांचे आभार मानतो की सर्व तुम्ही इथं आलात आणि खूप बरं वाटतंय की आपल्या गावातले तीन जण जे भरती झाले आहेत, राजेश ठोंबरे, सचिन रणवरे, धोंडीराम दादा आणि आपली ताई साळुंखे ताई. तर माझं एवढंच म्हणणं आहे की जो आज कार्यक्रम घेतला हा माझ्यासाठी खूप मोठा नव्हता किंवा हे घेणं किंवा हे माझं मोठं नव्हतं, पण मला एक वाटतं की माझ्या गावातली मुलं आज ललिताताई असेल, kiran bhagat असेल, ह्यांच्यापेक्षा मोठी व्हावीत आणि आपला जो भाग आहे तो दुष्काळ भाग आहे. तर आपल्याला म्हणजे मी ज्या टायमाला बाहेर जातो किंवा सगळीकडे जातो तर असं म्हणतात की माण तालुक्यातले फक्त की त्यांचं म्हणजे जास्त हे करू शकत नाहीत, पण मी त्यांना एकच सांगतो की माण तालुक्यात IAS अधिकारी सगळ्यात जास्त आहेत. तर मला असं वाटतं की kiran bhagat foundation हे मी ह्या दृष्टिकोनातून काढले की सगळ्यात पहिले तर मला माझ्या वडिलांनी हमाली केली. आज त्यांची अवस्था बघितलं तर त्यांना असं जास्त चालता येत नाही काय नाही, त्यातून त्यांनी मला कधी कमी पडून दिलं नाही. आणि जी ही लाल माती आहे, जी आपली लाल माती महालक्ष्मीचा आशीर्वाद आहे, शिखर शिंगणापूरचा आशीर्वाद आहे, त्यांच्यामुळं आपल्याला कधीच काय कमी पडलं नाही, मलाही काय कमी पडलं नाही. एक लाल मातीची जाण म्हणून मी हे फाउंडेशन उघडले, जे गरीबातली जी मुलं आहेत त्यांच्यासाठी. आणि अजून कुणी आपल्या गावातले असो किंवा बाहेरमधले असो, आज मला अभिमान वाटतो की आज आपल्या फाउंडेशनचे राजेश आणि हे भरती झालेत. आपले धोंडीराम दादा जे आहेत ते आम्ही इथं कधी गप्पा मारायचो, कधी आलो सागर सर आम्ही इथं बसतो, तर त्यांची जी एक ते कसे म्हणले की आत्मविश्वास पाहिजे, माणूस काय पण करू शकतो. तर खूप बरं वाटतंय. तर सर्वांना शुभेच्छा देतो आणि कार्यक्रम संपला.
धन्यवाद सगळ्यांचे. चुकून एखादा सत्कार देणाऱ्याचं किंवा घेणाऱ्याचं नाव राहिलं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम इथे संपला जाहीर करतो. धन्यवाद.